युवा उद्योजक इंजिनियर निलेश ज्ञानदेव गायकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा माजी उपाध्यक्ष व युवा सामाजिक कार्यकर्ते तसेच साई एंटरप्राइजेस उद्योग समूहाचे संचालक, अगस्ती पतसंस्थेचे संचालक उद्योजक इंजिनियर निलेश ज्ञानदेव गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे एक हात मदतीचा या संकल्पनेनुसार ब्राह्मणवाडा येथील जिल्हा परिषद शाळा मुक्ताईची वाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं तसेच दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू, खाऊ याचे वाटप करत साजरा करण्यात आला. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी जिल्हा परिषद संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना निलेश गायकर म्हणाले, मी दरवर्षी माझा वाढदिवस अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक उपक्रमाने साजरा करत असतो. आपल्या भागातील मुलांना शिक्षणात आपला खारीचा वाटा असावा या उद्देशाने मी गेल्या नऊ ते दहा वर्षापासून ग्रामीण भागातील मुलांना शैक्षणिक साहित्य तसेच दैनंदिन लागणारे साहित्य याचं वाटप विविध भागातील आदिवासी आश्रमशाळा, वृद्ध आश्रम, शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या समवेत करत असून वाढदिवशी होणाऱ्या वायफळ खर्चाला मी यासाठी उपयोग करत असतो. उद्योजक इंजिनियर निलेश गायकर हे त्यांचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपत विविध सामाजिक उपक्रम तसेच शालेय विद्यार्थ्यांना, गरजू वृद्ध लोकांना लागणारी मदत याच्या माध्यमातून करत असतात. त्यांच्या या उपक्रमाचे नेहमीच विविध स्तरातून कौतुक केलं जाते. निलेश गायकर यांना वाढदिवसाच्या निमित्ताने खासदार निलेश लंके, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सीताराम पाटील गायकर, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अतुल बेनके, अगस्ती पतसंस्थेचे अध्यक्ष अशोकराव देशमुख यांच्या सर्व पतसंस्थेचे संचालक, कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणात शुभेच्छांचा वर्षाव केला. याप्रसंगी Balasaheb Arote sir, Patel sir, Arote madam, Varun Gaikar, Anush Deshmukh, Sachin Argade यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने माझा वाढदिवस आहे. माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कालच मी आरोग्य सरांशी चर्चा केली दोन दिवसापूर्वी, कारण गेल्या जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाली मी माझा पहिला वाढदिवस करंडी या ठिकाणी दोन हजार बारा साली केला होता. तेव्हापासून तर आजपर्यंत दोन हजार चोवीस आहे आज. तर कधीही न चुकता कोविड जरी असलं तरी कोविडला मी आपल्या ब्राह्मणवाडा येथील ग्रामीण रुग्णालयाला जवळजवळ दीड ते दोन लाखाचे मेडिसिन दिले होते स्वतः. त्याचबरोबर प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्ताने मी वायफळ खर्च न करता जास्तीत जास्त सामाजिक काम कसं होईल आणि विशेष करून सामाजिक काम ब्राह्मणवाडा असेल, आबिदखिंड असेल, करंडी असेल, बेलापूर असेल, चैतन्यपूर असेल, खुंटेवाडी असेल, सगळ्या विभागामध्ये दरवर्षी आपण करत असतो. आणि कधी न चुकता मी हे प्रामाणिकपणे काम आदरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आमच्या गायकर परिवाराचे आधारस्तंभ आदरणीय सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पण बारा ते चौदा वर्षापासून अखंडितपणे सेवा करत आहे. जोपर्यंत मला समजतंय, जोपर्यंत मला समाजाबद्दल नॉलेज आहे, जोपर्यंत मला समाजामध्ये काय ते करावं असं वाटतंय, तोपर्यंत ही सेवा माझ्या आयुष्यामध्ये अखंडितपणे चालू राहणार आहे. मी त्या या निमित्तानं तुम्हाला या निमित्तानं मी तुम्हाला सगळ्या पोरांना प्रामाणिकपणे सांगतो का तुम्हाला कोणत्या प्रकारची मदत लागली, शैक्षणिक असेल किंवा शाळेसाठी असेल, मी निस्वार्थीपणे आणि प्रामाणिकपणे तुमच्यासोबत मी आयुष्यभर इथं मदत करण्यासाठी तत्पर राहील. त्याचबरोबर आयुष्यामध्ये काय नसतं, पैसा सर्व प्रकारचे लोक कमवतात, पैसा हा नगण्य असतो आयुष्यामध्ये, पैसा हे फक्त एक साधन असतं, पण त्या पैशाच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त चांगला कसा वापर करता येईल किंवा शिक्षणासाठी कसा वापर करता येईल, ही माझी आजपर्यंतची आयुष्यातली प्रामाणिक भूमिका आहे. यासाठी माझे आईवडील असतील, माझे भाऊबंध असतील, माझे सर्व मित्रपरिवार, माझे सर्व जवळचे नातेवाईक असतील, यांनी सगळ्यांनी मला वेळेत मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे मी आज कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी एका एक माझी छोटीशी कंपनी होती, दोन पोरांपासून सुरुवात केलेली कंपनी आज माझ्याजवळ पंचवीस ते तीस पोरांची कंपनी झाली. जवळजवळ आजपर्यंत आपल्या म्हणजे हेच सगळ्यांचे प्रेम, पोरांचे मुलांचे प्रेम भेटत गेले. आज आम्ही गायकर लाईफ केअर नावाने एक होलसेल मेडिकल पण आहे. सरांशी पण बोललो मी मागाशी की तुम्हाला आपल्या आपल्याकडे भरपूर एजन्सी आहे, तर भविष्यात कोणत्या कोणावर येऊ नये प्रसंग, पण कधी आला प्रसंग आणि जर आपल्या गरज लागली तर त्या निमित्तानं आपण कमी माफक दरामध्ये त्या प्रकारचे मेडिसिन आपण देखील उपलब्ध करून देऊ शकतो. कोणाला जास्त आर्थिक भार नको लागायला त्या निमित्तानं करू शकतो. हे माझा वाढदिवस करायचं औचित्य असतं, पण हे माझं एक पहिल्यापासून हे निमित्त या निमित्ताने मी दरवर्षी सेवा करत असतो, यापुढे पण करत राहील. आणि तुम्ही सगळ्या पोरांनी चांगला अभ्यास करावा. तुम्हाला आता यापुढे जर तुम्हाला काही मदत लागू, काय कोणत्या प्रकारची मदत असू ती मदत मी शंभर टक्के करीन, हे मी माझ्या वाढदिवसा दिवशी सांगतो. आणि सगळ्यांनी चांगला अभ्यास करा, मोठे व्हा, कोणी डॉक्टर व्हा, कोणी इंजिनियर व्हा, कोणी चांगले बिझनेसमन व्हा, कोणी कोणी चांगले सरांसारखे शिक्षक व्हा. कारण सरांबद्दल बोलायचं म्हणजे सर एक चांगले आदर्श शिक्षक आहे. सरांचे भरपूर मी सगळ्या गोष्टी बघितल्या. या शाळा उभारणीमध्ये, चांगली डेव्हलपमेंटमध्ये सरांचा खूप चांगला मोलाचा वाटा आहे, सर्व गावकऱ्यांचा वाटा असेल. या सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं. तुम्ही देखील भविष्यात चांगली एक प्रकारची एक नागरिक तर होणारच आहात, पण त्याचबरोबर एक चांगला अभ्यास करा, पुढे जा. अभ्यासाशिवाय भविष्य भविष्य नाहीये, त्याच्यामुळे चांगला अभ्यास केला पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्या प्रकारची मदत करायला सर आहेत, गावकरी आहेत, मी आहेत, असे भरपूर करणारे आहेत या, या जगामध्ये. त्या पद्धती सगळी मदत आपण करत जाऊ. मला तुम्ही या ठिकाणी बोलवलं सर्वांनी आणि माझ्या वाढदिवसानिमित्त एक छोटासा भेटवस्तू मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. खरं तर याच्या मागचा उद्देश असा की आपल्या ग्रामीण भागातील मुलांना फुल ना फुलाची पाकळी किंवा काही ना काही मदत या निमित्तानं वाढदिवसाच्या निमित्त करावीशी वाटते, ती या ठिकाणी मी केली. आपल्या स आपण सर्वांनी मला या ठिकाणी बोलावलं, माझा मान सन्मान केला, माझ्यावर मा- आले वरुण भाऊ असते किंवा बाकी सगळ्यांचा सहकार्य केला, ताई आहे, सर्व प- सर आहे, पटेल सर आहे, सर्व मंडळी आहेत, सर्वांनी मला इथं बोलावलं, औषध केलं, खूप चांगलं वाटलं. सा- तुमच्यासारखेच मला मुलगी लहान, तुम्हाला तु- तिच्यात बघितलं तुम्ही दिसता, तिच्या आणि ती तुमच्या बघितलं मला ती दिसते, हा माझ्या मनातला गुण आहे. त्याच्यामुळे यापुढे देखील मी प्रामाणिकपणे तुम्हाला मदत करत जाईल. सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, या ठिकाणी आलात, या छोट्याशा गिफ्टचा तुम्ही सर्वांनी स्वीकार करावा अशी विनंती करतो आणि धन्यवाद. Thank you.
पाठीमागे बाळा शांत.